आधी मार्च एंडचं कारण देत तर आता हमाली तोलाई वाराई या कारणासाठी व्यापारी आणि माथाडी कामगार यांच्या वादात बंद आहेत. या माध्यमातून लासलगावसह नाशिक जिल्ह्यातील सर्व बाजार समित्यांमध्ये कांदा व इतर शेतमालाचे लिलाव ठप्प आहे. या माध्यमातून किमान सव्वाशे शंभर कोटीचं उलाढाल ठप्प झालेले आहे. कांदा उत्पादकांना आपला कांदा बाजार समित्यात तत्काळ विकणं गरजेचं आहे. असं असताना बाजार समित्या बंद असण्याचं कारण या शेतकऱ्यांना नाहक आर्थिक नुकसानीला कारणीभूत ठरत आहे. या बाजार समित्या बंद असताना प्रशासन मात्र एकदम गप्प आहे. कुठल्याही प्रकारे याच्यावरती तोडगा काढला जात नाही. या माध्यमातून जर कांद्याची टंचाई निर्माण झाली आणि पुन्हा सरकारच्या माध्यमातून काही असा निर्णय घेण्यात आला की ज्याच्यातून शेतकऱ्यांचंच नुकसान होईल, तर हे शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे परवडणार नाही. आधीच दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर पिकवलेला हा कांदा कवडी मोलदराने विकला जात आहे आणि आता सलग मार्केट बंद राहून जर अचानक आवक वाढून दर पडले, याचाही फटका शेतकऱ्यांना बसल.